हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बनवूया रताळ्याची पुरी. बटाट्याची पण करतात, पण शक्यतो काही लोक बटाट्याची पुरी खात नाही, त्यामुळे रताळ्याची पुरी आहे. रताळे घेतले शिजून मी. वरची साल मी अगदी खूपच काढलेलं नाही, थोडी थोडी काढली आहे. हे वरीचं पीठ आहे, वरी थोडी भाजून घेतली आणि मग ते त्याचं पीठ केले. कोथिंबीर, हे हिरवी मिरची आणि जिरं मिक्सरला लावले आणि मीठ. आणि हे चटणीसाठी दही, हे कच्चे शेंगदाणे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर वाटून घेतल्या आणि थोडीशी साखर. रताळे किसून, रताळे मी खूप शिजवले नाहीत, एक ऐंशी टक्के शिजवलेत. किसून घेतले, हे पीठ टाकलं. मिरची, मीठ चवीप्रमाणे. पाणी लगेच घ्यायचं नाही, आधी यातच थोडंसं मळून घेऊया. हे पीठ वसवशीत असते, त्यामुळे मी गरम पाणी घेतले, पण लागेल तसं. कोथिंबीर टाकूया आधी. यात तीळ वगैरे काही घालायचं नाही, कारण का तीळ उपवासाला चालत नाही. जिरं मी घातले. पीठ आपलं मळून झाले, थोडा वेळ ठेवूया असं झाकून दहा मिनटं. त्याच्यावर खायला दही करूया, दह्याची चटणी. यात कच्चे शेंगदाणे, हिरवी मिरची टाकले आहेत. थोडीशी कोथिंबीर, मीठ थोडं टाकूया आणि अगदी थोडीशी साखर चवीपुरतं.
चला, ही चटणी तयार झाली आपली. कढई तापत ठेवली, त्यात तेल ओतून घेऊ आपण. पुऱ्या मी लाटणार नाही आहे, हाताने असे करणार, कारण का ते पीठ वसवशीत असतं थोडं. पोरीचं पीठ घेतले. जास्त पातळ करायचे नाही, हे अशा टाईप करायचं. पुरी कशी टुंब फुगले बघा. थोडं जाडच ठेवायचं, पातळ ठेवलं की चांगलं नाही लागत ते. आणि थापटून घेऊया. अगदी नाजूक पीठ वसवशीत असतं ना ते, त्यामुळे जसं असं थापटून घ्यायचं. खायला खूप छान लागतं ते, एकदा करून बघा. बटाट्याची पुरी पण करतात, पण काही लोक खातात उपासाला बटाटा, काही नाही म्हणून रताळ्याची केली.
चला, आपल्या रताळ्याच्या पुऱ्या तयार झाल्यात. बघा याची कशी टम्म फुगली. किती उशीर झालं केलं तरीसुद्धा हे फुगलेले तसेच आहेत. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.